Chandrakant Patil सध्या काय करतायत? निवडणुकीच्या धामधुमीत पाटील शांत का? एक चूक, चंद्रकांत पाटील प्रचारापासून दूर. ऐन लोकसभा निवडणुकीत चंद्रकांत पाटील शांत शांत झालेत. ना जाहीर सभा ना पत्रकार परिषद. चंद्रकांत पाटलांच्या मौनामागचं कारण नेमकं तरी काय? सर्वांनाच आता हा प्रश्न पडू लागलाय. चंद्रकांत पाटलांनी याआधी केलेली वादग्रस्त विधानं हे तर कारण नाही ना?
10-12 दिवस ऐकतोय धंगेकर विरुद्ध रासने, who is Dhangekar? एक नगरसेवक.
Who is Dhangekar असं विचारणाऱ्या चंद्रकांत पाटील यांना कसब्याच्या पोट निवडणुकीत मतदारांनीच सडेतोड उत्तर दिलं. हे कमी होतं की काय म्हणून अलीकडेच बारामतीत चंद्रकांत पाटील शरद पवारांविषयी काय बोलले ते बघा.
आम्हाला शरद पवारांचा पराभव जास्त वजनदार आहे. ज्यांनी 19 सरकार कोणामुळे गेलं? तुम्ही आज हे फूट बीट घरात फूट वगैरे म्हणता, पण लोकांनी डायरेक्ट वोटिंग करून निवडून दिले ना 161 जण. ती फूट नव्हती काय की तुम्ही शिवसेनेला बाहेर काढलं? महाराष्ट्रात बीजेपीचं नुकसान नाही झालं, सर्वसामान्य माणसाचं नुकसान झालं. काढा ना इतिहास, 33 महिने काय महाराष्ट्राचा विकास झाला? हे महाराष्ट्राचं नुकसान कोणी केलं? पवार साहेबांनी केलं. मला पवार शरद यांचा पराभव मला आणि माझ्या कार्यकर्त्याला बास इतना काफी आहे.
तर माढा निवडणुकीवर केलेलं विधानही त्यांच्या अंगलट आलं होतं.
निवडणूक सोलापूरची इतकी कठीण नाहीये, माढ्याची थोडीशी कठीण नव्हती, ती कठीण केली गेलेली आहे.
चंद्रकांत पाटील यांनी केलेली विधानं त्यांच्यावर बुमरँग ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणूनच कदाचित ते प्रचारात फारसे दिसत नाही, दिसले तरी ते काही बोलत नाहीत. चंद्रकांत पाटील म्हणजे भारतीय जनता पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष आहेत, राज्यातील विद्यमान मंत्री, पुण्याचे माजी पालकमंत्री, तर लोकसभा निवडणुकीत पुणे, शिरूर आणि बारामती या 3 लोकसभा मतदारसंघाच्या क्लस्टरचे ते प्रमुख आहेत. तरीही निवडणुकीच्या धामधुमीत भारतीय जनता पक्षाचा इतका मोठा नेता निवडणुकीत फारसा कुठे दिसतही नाही आणि चर्चेतही नाही, याचीच चर्चा सुरू आहे.
चंद्रकांत पाटील हे उत्तम संघटक आहेत, मात्र बोलण्याच्या बाबतीत त्यांची काहीशी अडचण आहे. पत्रकार परिषद असो वा जाहीर सभा, कधी कधी ते अनावश्यक बोलतात आणि सध्याच्या परिस्थितीत बोलण्यातली छोटी चूक जरी असली तरी ती महागात पडू शकते आणि म्हणूनच सध्या ते या प्रचारापासून किंवा बोलण्यापासून दूर आहेत असं जाणकारांचं मानणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अरुण मेहत्रे, झी मीडिया, पुणे.